मी आहे आज दीपाली रासकर. दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. हे पहा, मी आज स्लीवला आणि ब्लाऊजच्या बॅकनेकला एक छानशी अशी डिझाईन बनवणार आहे. त्यासाठी मी ही स्लीव आणि हे अस्तर घेतले आहे. आपलं जे अस्तर असतं त्याला आपण मध्यातून एक खूण करायची व दोन्ही मध्य काढायचा, बाहीचा मध्य काढायचा आणि दोन्ही बाजूने आपला जो दंडघेर आहे त्याच्या हा पैना अशी खूण करून घ्यायची. 5.5 आहे दंडघेर, दोन्ही बाजूने 5.5 5.5 म्हणजे 11 दंडघेर आहे. असं टाकून घ्यायचं. आपल्याकडचं एक नाणं घ्यायचं आणि नाण्याने असे पूर्ण स्लीवला असं चंद्राच्या आकाराचे गोल आहेत ना ते आखून घ्यायचे. हे पहा, मी आखून घेत आहे. असे छानसे गोल असतात ते आखून घ्यायचे संपूर्ण स्लीवला. हे पहा, दोन्ही बाजूने मी स्लीवला अर्धगोल अर्धगोल असे चंद्राकार आखून घेतले आहे. आता काय करायचं, एक सरळ रेष आखून घ्यायची, म्हणजे तेवढ्या आकाराने आपल्याला स्लीवला स्टिचिंग करायची आहे दोन्ही बाजूनी. हे पहा, रेष उमटलीच नाही, एवढ्या अंदाजाने आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. आता आपली जी ब्लाऊजची स्लीव असते ह्या आखलेल्या अस्तरावरती टाकून घ्यायची, म्हणजे एक अस्तर या स्लीवला जोडायचा आहे आणि एक अस्तर या स्लीवला जोडायचं आहे असं. हे पहा, प्रथम वरच्या बाजूचं मी टाकून घेते. हे पहा असं. आता एक स्लीव आपण आणि एक अस्तर साईडला ठेवून घ्यायचं. हे आपण नंतर अटॅच करणार आहोत. प्रथम हे अस्तर आपण मी अटॅच करून दाखवणार आहे, म्हणजे कसे स्टिच करायचं ते. पहा, अगदी हळूवार असं प्रथम आपल्याला एक छोटीशी टेप सरळ आखून घ्यायची व त्यानंतर आपल्याला शिलाईसाठी मार्जिन ठेवून असे हे जे गोल आहेत ह्या गोलाच्या त्रिकोण त्रिकोण असे आतून शिलाई पुरते कापड ठेवून ज्यावेळेस आपल्याला टर्न करायचं आहे त्यावेळेस सुई अर्ध चंद्रकोराची सुई आत ठेवायची. कधी पण ज्यावेळेस आपल्याला कापड असं वळवायचं असेल त्यावेळेस सुई आत ठेवायची. मशीनमधनं सुई कापडच्या आत ठेवायची व थोडंसं मार्जिन ठेवून असे अर्धचंद्रकोर अर्धचंद्रकोर असं शिलाई अटॅच करून, हे पहा मी कसे शिलाई अटॅच करत आहे, असं अटॅच करून घ्यायचं. हे पहा, संपूर्ण अशी मी टीप मारून घेतली आहे. आता हे एकसारखा स्पेस ठेवून असे कट करायचे.
कट करताना अगदी नाही कट केलं तरी ते उलटं होतं, पण शक्यतो थोडे थोडे साईडनं कट करून काढले तर त्याला फिनिशिंग अगदी छान येतं. खूप छान असं मी याला कट केलं आहे. आपल्या अर्ध्या अर्धा असे अर्धचंद्रकोर असे गोल तयार झाले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येकाने कट मारून घ्यायचा. कट मारल्यानंतर हे उलट व्हायला काहीच त्रास देत नाही, अगदी व्यवस्थित ह्याचे उलट होतं. इथं कॅनव्हास देखील वापरलं जातं, परंतु कॅनव्हास हे मी वापरले नाही, कारण अस्तर पण खूप जाड आहे कॉटनचे आणि वरचे आत साडीचे कापड देखील खूप असे जाड आहे. हे पहा, असं अशा रीतीने सगळे त्रिकोण असे हे उलट करून घ्यायचे. तुम्हाला देखील ही डिझाईन अशी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. खूप छान अशी ही डिझाईन दिसते आणि खूप छान अशी ही डिझाईन दिसते आणि आता ट्रेंडमध्ये सध्याला हीच डिझाईन चालू आहे. हे पहा, हे गोल असे सरळ करून घेतले. याला कॅनव्हास देखील वापरतात, परंतु मी वापरले कॅनव्हास नाही, कारण हे ऑलरेडीच वरचं कापड कॉटनचं आहे आणि आतलं देखील कापड कॉटन आहे. कॉटन असल्यानंतर अगदी अस्तर ह्याला नाही वापरलं तरी कॅनव्हास चालतं. हे पहा, मी यामध्ये टिपा मारत मारत छोट्या छोट्या टिकल्या बसवत आहे. हे पहा, ही टिकली आहे आणि त्रिकोण आला म्हणजे असला त्रिकोण असा आहे तो गोल आहे, असा आहे तो त्रिकोण आहे. आणि यामध्ये मी टिकली अटॅच करत आहे. म्हणजे ह्या टिकल्या हाताने बसवायला पण येतात, पण शक्यतो सुईने बसवल्या तर खूप हात सैल बसतात आणि मशीनवर बसवल्या तर खूप छान अशा बसतात. एकदा सुई खालीवर झाली की त्यातून टिकली बरोबर अटॅच होऊन जाते. हे पहा, दुसरा त्रिकोण आला. आता ह्यामध्ये देखील अशीच टिकली बसवून घ्यायची. ज्या जागेवर टिकली बसवायची आहे तर टिप पटकन अगोदर मारून कडेपर्यंत मारून घ्यायची. म्हणजे एकदा सुई खाली झाली की टिकलीची एक बाजू बसली जाते व दुसऱ्यांदा सुई वर आली खाली गेली की टिकली अटॅच होते. हे पहा, वर खाली गेली वर आली की बसली आणि टिकली बसवून झालं. हे पहा, खूप छान असा ज्या चमकतात ना या टिकल्या आहेत. खूप छान अशा मी टिकल्या ब्लाऊजच्या स्लीवला मशीनवरतीच अटॅच करून घेतल्या आहेत. खूप छान अशी स्लीवची डिझाईन माझी रेडी झाली आहे. हे पहा, किती सुंदर दिसते आहे डिझाईन. मी जी ही बाही घेतली होती डिझाईन बनवण्यासाठी, जी उंची ती कमीत कमी 9 ते 9.5, 9.5 इंच अशी आहे. हे पहा, 9.5 इंच. अजून वरनं अर्धा इंच जर शिवण्यात गेली तर करेक्ट 9 इंचाची स्लीव माझी रेडी होत आहे. आणि खूप छान टिकलीचं मी आता याला डिझाईन बनवून घेतली आहे. जर तुम्हाला ही डिझाईन बनवलेली आवडली तर तुम्ही पण अशी डिझाईन बनवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी डिझाईन मी ब्लाऊजच्या पाठीला देखील बनवून तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशी दुसरी स्लीव देखील मी रेडी करून घेणार आहे. हे पहा, खूप छान अशा माझ्या स्लीव रेडी झाल्या आहेत. कलरने अस्तर स्टिच करून घेतले आहे आणि एक एक टिकली एक एक टिकली टाकत असे हे अर्धचंद्र कोर गोल मी रेडी करून स्लीवला खूप छान असे मी डिझाईन बनवली आहे. हे पहा, किती सुंदर आले आहे ही डिझाईन. अशीच डिझाईन मी टिकली लावून बॅकनेकला बनवणार आहे. हे पहा, याला मी टिकली यूज केली आहे, जी चमकते आहे ती टिकली आहे. रेडी झालेली स्लीवची डिझाईन मी साईडला ठेवून बॅकनेकला पण देखील मला अशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. म्हणून बॅकनेकला पण मी याला प्रथम असे गोल गोल आकार आखून घेणार आहे आणि नंतर त्याला ब्लाऊज म्हणजे अस्तरला प्रथम आखून घेणार आहे आणि नंतर अस्तरला देखील असेच आणि उजव्या डाव्या बाजूने याला शिवायला सुरुवात करणार आहे. सरळ केल्यानंतर यामध्ये मी एक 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 टिकली टाकून घेणार आहे, जशी मी बाहीला टाकून घेतली होती तशी. आणि जशी मी बाही शिवून घेतली होती तसंच प्रथम याला थोडी सरळ टीप मारून घेणार आहे व नंतर असं सुई आत बुडवून ठेवायची, मगच दाब उचलून हे पहा असं संपूर्ण बॅकनेकला शिवून घ्यायचं. हे पहा, खूप छान असा मी गळ्याला संपूर्ण गोल अर्ध गोलाकार असं आखून घेतले आहे आणि त्याच्यावरून छोटी छोटी टिप मारत असं अर्धचंद्राकार टिप मारली आहे. आता मी याला कट करू, आता याला छोटे छोटे असे संपूर्ण याला मी कट मारून घेतले आहेत. छोटे छोटे कट मारल्यानंतर आपल्याला हे सरळ करायला काहीच त्रास देत नाही. तुम्हाला ही डिझाईन नक्कीच आवडेल. ही डिझाईन जर तुम्हाला आवडली तर तुम्ही देखील अशी डिझाईन बनवा. ही खूप छान दिसते गळ्याला डिझाईन. सतत चौकोनी, गोल, बदामी, मटका एवढ्याच डिझाईन आपण बनवतो आणि नाहीतर लेस बसवतो, नॉट बसवतो. त्यापेक्षा अशी एखादी छानशी डिझाईन बनवली तर ब्लाऊजला खूप छान असा लुक तयार होतो. ही डिझाईन लॉंग स्लीव म्हणजे कोपऱ्यापर्यंत बाही आणि गळा, बाहीला आणि गळ्याला ही दोन्ही बनवता येते, त्यामुळे ब्लाऊज हा खूप छान दिसतो. हे पहा, असं सगळं गोल रेडी करून घ्यायचं. हे बघा, सगळे गोल असे मी रेडी करून घेतले आहेत. खूप छान असा हा नेक आता दिसायला लागला आहे. टिप मारल्यानंतर हा आणखीनच छान दिसणार.
याला आता टीप मारून घ्यायची. एक एक टिकली मगाशी जरा झूम करून दाखवलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला टिकली मी कशी अटॅच करत आहे हे दिसत नव्हतं. ही टिकली पहा, एवढीशी नाजूक टिकली आहे आणि याला मध्ये गोल म्हणजे छेद आहे आणि त्यातून ही टिकली इथं आपल्याला बसवायची आहे, म्हणजे ह्या त्रिकोणापाशी टिकली बसवायची असते. हे पहा, टिकलीच्या मध्ये बोळ आहे, त्यामध्ये सुई घालायची वरून आपण उचलून. जरा बसवायला त्रास देते पण दिसायला खूप छान दिसते. आणि टिकली मशीनने अटॅच करता येते. मोती जर बसवायचे म्हणले तर आपल्याला हाताने बसवायला लागतात मोती, आणि ते मोती व्यवस्थित दिसत पण नाहीत आणि घातले तरी छान वाटतात, परंतु हे टिकली खूप सुंदर दिसते. पहा, हे पहा, अगदी मस्त टिकली बसून गेली. हे पहा, आता इकडच्या बाजूने इकडं आल्यानंतर इथे एक टिकली बसवायची आहे. ती पण टिकली अशा आपल्याला याच्यामध्ये अगोदर मांडून घ्यायची आणि नंतर सुई वरून त्यामध्ये घुसवायची. हे पहा, मी त्यासाठी तुम्हाला झूम करून दाखवलं आहे. एक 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 टिकली मी जिथं टिकली बसवायची आहे डायरेक्ट तिथं सुई न्यायची आणि वरच्या बाजूला सुई वरती ठेवून टिकली मांडून टिकली त्यामध्ये सरळ घुसवून द्यायची. थोडासा त्रास देतं बसायला, पण खूप छान अशी धाग्यामध्ये अटॅच झाल्यानंतर ही टिकली आपण याला गमनी पण चिटकवू शकतो, पण गमनी चिटकवलेली टिकली ही आपण ज्यावेळेस ब्लाऊज वॉश करणार त्यावेळेस निघून जाते, म्हणजे पडते, परंतु सुईने बसवलेली टिकली ही निघतच नाही. हे पहा, किती छान अशा मी टिकल्या बसवल्या आहेत आणि गळा देखील खूप सुंदर असा आला आहे. अशा मी सर्व टिकल्या आता बसवून घेणार आहे. पहा, ब्लाऊजची खूप छान अशी माझी neck design, back neck design आता रेडी झाली आहे. खूप छान असं टिकलीचं मी याला हे पहा, खूप छान असं टिकल्या अटॅच करत करत मी याला डिझाईन बनवली आहे. आता ही माझी स्लीवची आणि बॅकनेकची डिझाईन रेडी झाली आहे. आता ही कटोरी ब्लाऊजसाठी मी ही बनवली आहे, परंतु हा जर प्रिन्स कटोरी ब्लाऊज असता तर ह्याला पुढच्या बाजूला देखील अशी डिझाईन मला बनवता आली असते. आणि ही जर डिझाईन तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, छानसा कमेंट करा. Thank you.